गलाई समाचार आठ पाडी समाचार पाड़ी। चैनल मदे सर्वांचे है। गलाई समाचार आठ आठ पाडी पाडी न्यूज न्यूज स्वागत ला। करा शियर करा, करा। कोयना धरणामध्ये सांगली जिल्ह्याच्या हक्काचे सत्तेचाळीस पॉईंट पाच टी एम सी पाणी उपलब्ध आहे टंचाई काळासाठी म्हणून वीज निर्मितीमधील बारा टी एम सी पाणी सांगली जिल्ह्यासाठी मिळावे अशी जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे कोयना धरणात मुबलक पाणी असतानाही कृष्णा नदी कोरडी पडल्याचे कारण काय असा सवालही सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला यापुढे कृष्णा नदी अखंडित वाहती राहिली पाहिजे अशा सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत कृष्णा नदी वारंवार कोरडी पडत असल्यामुळे कृष्णा महापौर नियंत्रण समितीचे समन्वयक सर्जेराव पाटील सेवानिवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण प्रभाकर केंगार यांनी सांगलीत पालकमंत्री सुरेश खाडे यांची भेट घेतली यावेळी खाडे बोलत होते ते, ते पुढे म्हणाले औद्योगिक क्षेत्रातही पाण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे कोयना वारणासह सर्व धरणांमध्ये वीज निर्मितीसाठी आवश्यक तेवढे पाणी ठेवूनही कृष्णा नदीत पाणी सोडण्याच्या जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात निवेदन देऊन चर्चा केली आहे वीज निर्मितीमधील बारा टी एम सी पाणी सांगली जिल्ह्याला देण्याची मागणी केली आहे पण सांगली जिल्ह्याच्या वाट्यातील सत्तेचाळीस पॉईंट पाच टी एम सी पाण्याचा पूर्ण वापर केला नाही सांगली जिल्ह्याच्या हक्काचे ते सर्व पाणी वापरल्यानंतर जादा बारा टी एम सी पाणी मिळणार आहे कोठेही जिल्ह्यात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत असेही त्यांनी स्पष्ट केले पाण्यासाठी नागरिकांचे हाल जलसंपदा विभाग कोयना वारणा आदी धरणातून वीज निर्मितीचे कारण पुढे करून पुरेसे पाणी नदीत सोडत नाहीत त्यामुळे या सर्व नदीकाठावरील रब्बी पिके धोक्यात आली आहेत व नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहेत औद्योगिक क्षेत्रातही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे तरीही अधिकारी पाणी व्यवस्थापन गांभीर्याने करत नाहीत सातारा जिल्ह्यातील नेते पाण्याचे राजकारण करत आहेत असा आरोप पूर नियंत्रण समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील विजयकुमार दिवाण यांनी केले बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वार्षिक हप्त्याची सोय कारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जग्वार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेव्हन एट न्यू अमीर मेडिकल औषधे व सौंदर्य जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल करसुंडे तालुका आटपाडी जिल्हा सांगली सुत्र महोत्सव पस्तीस वर्षांची अविरत सेवा तीस टक्के पर्यंत मजुरी मध्ये कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन बाजारपेठ आठ पाडी मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेट मध्ये वास्तु उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबंद असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाटतील आपल्या मनातील उत्खंडा आणि साखरपुरिया आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक व इंटिरियर डिझाईन गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन इंजिनियर भानुदास बोपट पाटील मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा मुक्काम पोस्ट आठपाडी तालुका आठपाणी जिल्हा सांगे ऑटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार, चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची ची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड वसोबा मंदिरच्या मागे सांगली